नमस्कार मंडळी, तर आज आहे ना आपण मस्त अशी फणसाच्या कुयरीची भाजी बनवतोय, कारण ही भाजी आहे ना याच सीझनला मिळते आणि त्यानंतर मग पुढे वर्षभर या भाजीची वाट बघावी लागणार, कारण की या सीझनला म्हणजे आत्ताच्या महिन्यापर्यंत जानेवारी फेब्रुवारीकडे फणस हा कोवळा असतो आणि त्यामुळे त्याची ही अशी भाजी खूप छान लागते. तर इथे आम्ही हा फणस असा गोलाकार कापून मग ते छान असा स्वच्छ करून घेतला आणि स्वच्छ पाण्याने धुवून त्याला कुकरमध्ये मी एक पाच सहा शिट्ट्या करून घेतल्या. थोडासा थंड झाल्यावरती त्याला हातानेच असं कुस्करून घेतलं. कुकरला लावल्यामुळे त्या हाताने छान अशा स्मॅश करता येतात, मिक्सरला वगैरे लावायची गरज वाटत नाही आणि मिक्सरला लावलं तर मग खूप बारीक होऊन त्याचा गोळा होऊ शकतो. तर इथे मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मग त्याच्यात मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची उभी तोडून टाकली आहे. थोडासा हिंग टाकला आणि भरपूर असा कांदा टाकून छान असा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतलं. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण मग कांदा करपू शकतो आणि मग तो आतून भाजणार नाही. कांदा परतल्यानंतर मग त्यामध्ये टाकला एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक छोटा चमचा गरम मसाला. हे मसालेसुद्धा त्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण जो फणसाच्या कुयरी जी स्मॅश करून ठेवली होती ती त्यामध्ये ॲड करायची आणि ती यामध्ये छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. खूप छान असे मिक्स करायची, म्हणजे त्याचा मसाला आहे जो तो पूर्ण भाजीला लागतो आणि चव पण छान येते. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि झाकण ठेवून मस्तपैकी एक वाफ आणायची आहे. तुम्ही बघू शकता इथे छान अशी भाजी तयार झाली आणि मसालासुद्धा सगळ्या भाजीत व्यवस्थित मुरलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये त्याची चव वाढवण्यासाठी थोडंसं ओलं खोबरं टाकायचे आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर सध्या स्वस्त आहे म्हणून मी भरपूर अशी म्हटलं. तर हे सुद्धा त्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची एक दोन मिनटातच. आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी ला तयार झालेली आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. भाकरीबरोबर खाण्यात तर वेगळीच मज्जा असते. तर इथे मी बनवले तांदळाची भाकरी आणि भाजी, सोबत आमटी आहे, भातसुद्धा आहे. तर आता मी अथांगला भरवायला घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची नौटंकी सध्या जास्त चालू असते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.